नमस्कार, मी शेतकरी मित्र pruthviraj mahalle. तर आज आपण या ठिकाणी दुधखेडा या गावी आलेलो आहोत. तर हे आपले मित्र परिवार आहेत सर्व. ते पिंटू भाऊ आपले खास मित्र आहेत. यांच्या घरी घरगुती पॉईंट देण्यासाठी यांच्याकडे जे की आतापर्यंत पाणी होतं ते पुरून नाही राहिलं की pruthviraj भाऊ आपल्याला एक बोर पॉईंट द्या, जेणेकरून बोरला चांगलंसं पाणी लागलं आणि आमच्या घरची जी समस्या आहे पाणी पिण्याची ते मिटल. तर या ठिकाणी आपण दुधखेडा या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे, पाहू शकता या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. या ठिकाणी चांगलंच यांना पाणी सुद्धा लागणार आहे. तर
नमस्कार, मी सुरेश सागर सिंग राठोड. आज आपल्या इथं pruthviraj भाऊ आलेले आहेत. ते बोरला पाणी देण्यासाठी मी सुद्धा माझ्या घरी एक पॉईंट घेतलेला आहे आणि इथं सुद्धा एक पॉईंट दिलेला आहे pruthviraj भाऊंनी. तर आता बघू.
बघू दादा किती काय कसं लागते काय लागते ते या पॉईंटचा सुद्धा आपल्याला व्हिडिओ येईलच. तर आपण पारंपरिक पद्धतीने जसं की नारळ, मेटल रॉड आणि आता एक तंत्रज्ञानाच्या हिशोबाने आपण मशीनच्या सहाय्याने सुद्धा पाणी चेक करत असतो. तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.